नूतन विद्यालय शिक्षण संस्था संचालित नूतन विद्यालय सेलू. श्रीरामजी भांगडिया जयंतीनिमित्त रंगभरण व चित्रकला स्पर्धा. इयत्ता पहिली ते इयत्ता सातवीपर्यंत रंगभरण स्पर्धा. सहभागी स्पर्धकांना रेखाटलेले चित्र स्पर्धेच्या ठिकाणी देण्यात येईल. इयत्ता आठवी ते दहावी विद्यार्थ्यांसाठी चित्रकला स्पर्धा. चित्रकला स्पर्धेसाठी स्पर्धेचे विषय आणि ड्रॉइंग पेपर स्पर्धेच्या ठिकाणी दिला जाईल. स्पर्धा शनिवार दिनांक सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी, वेळ सकाळी नऊ वाजता. स्थळ प्रार्थना मैदान, नूतन विद्यालय सेलू. स्पर्धेसाठी संपर्क करा कला शिक्षक R D Katare sir, Shri Fulsing Gavit, नूतन विद्यालय सेलू.